नमस्कार मित्रांनो, SG Marathi Katha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सतत पॉझिटिव्ह विचार कसे करायचे. फक्त हे छोटे बदल करा. मित्रांनो, सकारात्मक विचार करणे आणि ते आचरणात आणणे ही आपल्या आयुष्याची मोठी संपत्ती आहे. एक यशस्वी व्यक्तीने त्याच्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी नेहमी सकारात्मक राहणे गरजेचे आहे. कारण जेव्हा तुम्ही सकारात्मकता असता तेव्हाच तुम्ही यशाला गवसणी घालू शकता. स्त्री असो किंवा पुरुष, सर्वांनीच सकारात्मक राहायला हवं. सकारात्मक विचार करायला हवेत. सकारात्मक विचार हे फक्त तुमच्या करिअरसाठी नाही तर तुमच्या कुटुंबासाठी, समाजासाठी अतिशय गरजेचे आहेत. जे लोक नकारात्मक विचार करतात त्यांच्या आसपास नेहमी नकारात्मक वातावरण असते. याचा परिणाम त्याच्या समवेत इतरांवरही होत असतो. नकारात्मक विचार तुम्हाला मानसिकरित्या नुकसान पोहोचवण्याचे काम करतात. तुमचे विचार सकारात्मक व्हावेत यासाठी आजच्या लेखामध्ये आपण 5 नियम जाणून घेणार आहोत की त्या नियमांचे पालन करून आपण आपले विचार सकारात्मक ठेवू शकतो. पहिला नियम म्हणजे आपला दिवस पॉझिटिव्ह संवादाने सुरू करा. म्हणजेच आपल्याला करायचे असे आहे की सकाळी उठल्या उठल्या आपण सकारात्मक गोष्टी स्वतःला बोलायच्या आहेत. जसे की दिवसेंदिवस माझी शरीर प्रकृती आरोग्यदायी होत चालली आहे. मी दिवसेंदिवस श्रीमंत होत आहे. आजचा दिवस माझा आनंदात जाणार आहे. हा निसर्ग किंवा परमेश्वर किंवा ब्रह्मांड मला मदत करत आहे. अशा प्रकारचे बोलणे स्वतःला बोलायचे आहे. कारण आपण जे काही बोलत असतो त्याचा खूप मोठा परिणाम आपल्यावर होत असतो. जर आपण सकारात्मक विचार केला तर आपल्यासोबत सकारात्मक गोष्टी घडतात. म्हणून कायम सकारात्मकतेने सुरू करावे व सकाळच्या वेळेस आपला मेंदू हा खूप उत्तेजन असतो, म्हणून सकाळी सकाळी त्या गोष्टी बोलाव्यात. हा उपाय सलग 1 महिना करा, नक्कीच तुमच्यामध्ये बदल झालेला तुम्हाला दिसून येईल. दुसरा नियम म्हणजे आयुष्यात घडलेल्या छोट्या छोट्या चांगल्या गोष्टीची यादी करा. आपल्या आयुष्यामध्ये आपल्यासोबत अशा काही गोष्टी घडत असतात की ज्यामुळे आपल्याला खूप आनंद झालेला असतो. अशा काही चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या आठवून त्याची यादी करा. यामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीचा समावेश आपण करायचा आहे.
तुम्हाला कोणते पुस्तक हवे असेल व त्या अचानक तुम्हाला मिळाले तर त्यातून मिळणारा आनंद, घरामध्ये एखादी चांगली गोष्ट घडल्यामुळे झालेला आनंद, अशा सर्व या गोष्टी जर आपण आठवण लिहून ठेवल्या व त्यासारख्या आपण आठवत राहिल्या, यामुळे आपले सकारात्मक होण्यास मदत होते. तिसरा नियम म्हणजे तुमच्याबरोबर घडलेल्या वाईट घटनांवर हसायला शिका. आयुष्यामध्ये आपल्यासोबत अशा काही वाईट गोष्टी घडत असतात की ज्या आठवल्यामुळे आपल्याला खूप त्रास होत असतो. अशा गोष्टी जर आपल्याला आठवल्या तर त्यावर हसावे व इतके हसावे की इतरांना गोष्टी सांगितल्याने देखील हसू येईल. त्यामुळे असे होते की जर आपण त्या गोष्टी आठवून उदास राहिलो तर आपल्या आजूबाजूचे वातावरण देखील आपल्याला उदास दिसू लागते व नकारात्मकतेचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. जर आपण त्या गोष्टी आठवून त्यावर हसू लागलो तर आपल्या मनामध्ये सकारात्मक प्रभाव निर्माण होतात आणि त्यामुळे आपण सकारात्मक विचार करण्याच्या मार्गावर जाऊ. म्हणून नेहमी अशा गोष्टी आठवल्या तर त्यावर हसायला शिकावे. चौथा नियम म्हणजे तुमच्या संकटाचे संधीमध्ये रूपांतर करा. आपल्यावर कितीही समस्या आल्या किंवा संकटे आले तर त्यातून आपल्याला एक संधी शोधायला हवी. कारण जेव्हा केव्हा आपल्यावर कोणतेही संकट किंवा समस्या येत असतात त्यामध्ये एक संधी असतेच, ती आपल्याला शोधता आली पाहिजे. ती संधी शोधून काढली तर नक्कीच आपण आयुष्यामध्ये सफल होतो. असे कितीतरी अनेक मोठी लोकं होऊन गेले आहेत की जे संकट आल्यावर त्या संकटातून त्यांनी एक संधी शोधली व त्यातून खूप मोठे झालेले आहेत. म्हणून आपल्याला इतके काबिल बनवावे की कोणतीही समस्या आली तर त्यातून आपल्याला एक संधी शोधता आली पाहिजे. पाचवा नियम म्हणजे गोष्टींना वेगवेगळ्या दृष्टीने बघायचा प्रयत्न करा. जर आपल्यावर कोणते तरी संकट आले किंवा समस्या आली तर त्याला वेगवेगळ्या दृष्टीने पाहण्याचा प्रयत्न करा. जसे की एखादी समस्या आली व त्यावर आपण आपला दृष्टिकोन वेगळा असतो, परंतु आपण असा विचार करावा की जे व्यक्ती महान मोठे होऊन गेले आहेत त्यांना जरी समस्या आल्या असतील तर त्यांनी कसा विचार केला असता, असा विचार करा, जेणेकरून तुमची दृष्टी बदलेल. आणि असे म्हटले जाते की दृष्टी बदलली की सृष्टी होते, म्हणून आपली दृष्टीही बदलावी. अशा प्रकारे हे काही 5 नियम आहे. जर याचा आपण वापर केला तर नक्कीच आपले नकारात्मक विचार सकारात्मक विचारात परिवर्तन होतील. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.